नवा व्हायरस म्हटलं की अनेकांना धडकी भरते, कारण अनेकांना यावेळी आठवतो तो covid-19 आणि या विषाणूने भारतभर घातलेला थैमान. आता त्याची लस आलीच आहे, पण अशातच Mumbai पुण्यासारख्या शहरात चिकनगुनियाच्या नवीन व्हेरियंटने लोक त्रस्त आहेत. इथे हा व्हेरियंट आपला रंग दाखवत आहे. आता काय आहे हा चिकनगुनियाचा नवीन व्हेरियंट आणि याचे परिणाम नक्की काय होतात जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. चिकनगुनिया हा व्हायरस सर्वात आधी तंजानिया इथे आढळून आला होता. जेव्हा त्या ठिकाणी हा व्हायरस आढळून आला त्यानंतर त्यावर तिथे रिसर्च करून त्याला चिकनगुनिया असं नाव देण्यात आलं. हा व्हायरस 2006 मध्ये भारतात सर्वप्रथम आढळला. सर्वप्रथम तो अंदमान द्वीपवरती सापडला. त्यानंतर हळूहळू भारतात तो सर्वत्र पसरत गेला. या आजाराचं मुख्य कारण पाहिलं तर हा आजार मच्छरांच्या चावल्यामुळे होतो. हे मच्छर आपल्याला आसपास साठलेल्या घाणीमुळे तयार होतात. यामध्ये हजारो डास तयार झाले असतात, त्यामधील काही अतिशय विषारी असतात. चिकनगुनिया हा आजार एडेस एल्बोपिक्स आणि तसेच एडेस इजिप्ती नावाच्या मच्छराने चावल्यास होतो. पावसाळ्याचे दिवस अजून पूर्णपणे गेलेले नाहीत. अजूनही काही ठिकाणी पावसाचं प्रमाण पाहायला मिळतंय. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये डेंग्यू आणि चिकनगुनिया यासारख्या आजारांचं प्रमाण वाढताना दिसतच असतं. अशातच आता चिकनगुनियाचा एक नवीन व्हेरियंट समोर आलाय. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार लहान मुलांमध्ये देखील हा व्हेरियंट दिसून येतोय. सध्याच्या काळात हवामानातील बदलामुळे डासांचा प्रादुर्भाव दिसून येतो. डास चावल्यामुळे डेंग्यू आणि चिकनगुनियाच्या रुग्णांची संख्या सातत्याने वाढत होते. अशातच आता चिकनगुनियाचा एक नवीन व्हेरियंट आलाय आणि त्यामुळे रुग्णांमध्ये गुंतागुंत होण्याची शक्यता वाढते. बालरोगतज्ञ डॉक्टर अमोल अन्नदाते यांच्या सांगण्यानुसार सध्या Mumbai तसंच Pune या ठिकाणी चिकनगुनियाच्या रुग्णांमध्ये वाढ झाली आहे. यामध्ये लहान मुलांना देखील याची लागण होत असल्याचं पाहायला मिळतंय. चिकनगुनियाच्या या नव्या व्हेरियंटमुळे रुग्णाला अधिक गुंतागुंत होण्याचा धोका आहे. यामुळे पॅरालिसिस, मेंदूच्या नसा ब्लॉक होणं, चेहऱ्याचा काही भाग काळा पडणं इतर अशी समस्या येऊ शकतात. मुळात चिकनगुनियाच्या व्हेरियंटची लागण झाल्यानंतर रुग्ण बऱ्या होण्यास देखील बराच काळ लागू शकतो. यापूर्वी ही समस्या सोडवण्यास फक्त 5 ते 6 दिवस लागत होते. मात्र आता या नवीन व्हेरियंटमुळे रुग्ण बरा होण्यास 20 ते 25 दिवसांचा कालावधी लागू शकतो, असं डॉक्टर अन्नदाते यांनी सांगितले. हे डास प्रामुख्याने दिवसा प्रकाशात चावतात. हे डास साचलेल्या पाण्यात अंडी घालतात. जेव्हा सामान्य डास एखाद्या व्यक्तीला चावतो ज्याच्या रक्तात आधीपासून चिप आहे, तेव्हा हा व्हायरस डासांमध्ये पसरतो आणि हा डास नवीन व्यक्तीला चावतो. त्यावेळी देखील त्या व्यक्तीलाही चिकनगुनियाची लागण होऊ शकते. देशातील विविध राज्यांमध्ये चिकनगुनिया तापाचे रुग्ण वाढत आहेत, परंतु महाराष्ट्रात सर्वाधिक प्रकरण पुण्यातून येत आहेत. पुण्यात आतापर्यंत 2000 रुग्ण आढळले आहेत. चिकनगुनिया विषाणूमध्ये उत्परिवर्तन होत आहे, ही चिंतेची बाब आहे. उत्परिवर्तनानंतर विषाणूंचा एक नवीन प्रकार तयार झाला आहे. या स्ट्रेनमध्ये चिकनगुनियाची विशिष्ट लक्षणं नसतात. आता लक्षणं बदलली असून त्यामुळे चिकनगुनियाची लागण झालेल्या रुग्णाला अर्धांगवायूचा धोकाही निर्माण झाला आहे. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन संसर्गजन्य रोग तज्ज्ञांनी नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी ला या प्रकरणावर लक्ष ठेवायला सांगितलं आहे. या व्हायरसमध्ये होणाऱ्या बदलांची माहिती गोळा करण्यास देखील सांगितलं आहे.
पुण्यातील संसर्गजन्य रोग तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार एकेकाळी सांधेदुखी आणि तापासाठी ओळखला जाणारा चिकनगुनिया आता वेगवेगळ्या लक्षणांसह एक आजार बनत आहे. चिकनगुनियाची अशी लक्षणं दिसून येत आहेत जी यापूर्वी कधीही दिसली नाहीत. या विषाणूंमुळे डेंग्यू सारखी लक्षणं निर्माण होत असून त्याचा मेंदूवरही परिणाम होत असल्याचा दावा या ठिकाणी केला जात आहे. चिकनगुनियाच्या काही रुग्णांमध्ये एक विचित्र लक्षण दिसून येत आहे. चिकनगुनियामध्ये ही लक्षणं यापूर्वी कधीही दिसली नाहीत. सुमारे 20 ते 30% रुग्ण ही नवीन लक्षणं घेऊन रोज येत आहेत. चिकनगुनियाच्या रुग्णांमध्ये पक्षाघाताचा धोकाही वाढला आहे, कारण या विषाणूंचा मेंदूवर परिणाम होत आहे. चिकनगुनियाच्या रुग्णांमध्ये न्यूरोपॅथी मोठ्या प्रमाणात सामान्य होत चालली आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने रुग्णांना स्ट्रोकचा धोका निर्माण झाला आहे असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. अशी गंभीर लक्षणं पहिल्यांदाच दिसून येत आहेत. सततच्या पावसाने धोका आणखी वाढला आहे. चिकनगुनिया आता डेंग्यूचं अनुकरण करत आहे. डेंग्यू प्रमाणे चिकनगुनियाच्या रुग्णांना देखील फुफ्फुसात आणि पोटात पाणी येण्यासारख्या समस्या जाणवत आहेत, जे डेंग्यूचं क्लासिक लक्षण आहे. परंतु आता चिकनगुनियाच्या रुग्णांमध्येही हे लक्षण दिसून येत आहे. त्याहून धक्कादायक बाब म्हणजे चिकनगुनियाच्या रुग्णांमध्ये प्लेटलेट्सची संख्या अचानक कमी होते. हे केवळ डेंग्यूमध्येच दिसून येत होतं, परंतु आता चिकनगुनियामध्येही हे दिसून येत आहे. पूर्वी चिकनगुनियाच्या रुग्णांमध्ये प्लेटलेट्स 80,000 ते 90,000च्या खाली येत नसत, पण आता त्या 5,000च्या खाली येत आहेत, जे घातक ठरू शकतं. व्हायरस स्वतःला दीर्घकाळ जिवंत ठेवण्यासाठी स्वतःमध्ये बदल करतो, याला उत्परिवर्तन म्हणतात. उत्परिवर्तनानंतर विषाणूचा एक नवीन स्ट्रेन तयार होतो, जो मागीलपेक्षा वेगळा असतो. नवीन स्ट्रेनची वैशिष्ट्ये बदलतात आणि ते आधीच्या स्ट्रेनपेक्षा कमी किंवा जास्त धोकादायक बनतात. चिकनगुनिया विषाणूमध्ये होत असलेल्या बदलांमुळे त्यांची लक्षणं बदलून ती गंभीर होत असण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत नवीन लक्षणं असलेल्या रुग्णांचे नमुने NIV मध्ये मोठ्या प्रमाणावर तपासले जाणं आवश्यक आहे, जेणेकरून कोणता ताण आहे आणि तो कसा नियंत्रित केला जाऊ शकतो हे कळेल. राज्यात 1 जानेवारी 2023 ते 30 एप्रिल 2023 या 4 महिन्याच्या कालावधीच्या तुलनेत 1 जानेवारी 2024 ते 14 एप्रिल 2024 या कालावधीत चिकनगुनियाच्या रुग्णसंख्येत चौपट वाढ झाली आहे. आरोग्य विभागाच्या अहवालातून ही आकडेवारी पुढे आली आहे. त्यामुळे कोणताही छोटा आजार सुद्धा अंगावर काढू नका आणि जास्तीत जास्त प्रयत्न करा की मच्छर आजूबाजूला होणार नाहीत आणि या नवीन व्हेरियंट पासून सुरक्षित राहा. व प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.